हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण व्यवहारिक गणित तयार करूया आणि सोडवूया. आता समजा तुम्हाला तुमच्या आईने दुकानात पाठवलं आणि सांगितलं 2 किलो कांदे आण, 2 नारळ आण, पाव किलो लसूण आण म्हणून सांगितलं आणि 500 रुपये तुमच्याकडे दिले, तर तुम्ही जाणार ना दुकानात आणि दुकानदाराकडून घेणार. मग काय करणार? 1 किलो कांदे किती रुपये? 25 रुपये. मग तुम्ही 2 किलो कांदे घेणार. एक नारळ किती रुपये? 40 रुपये. 2 नारळ घेणार. 1 किलो लसूण 100 रुपये आणि पाव किलो लसूण घेणार. मग तुम्ही ह्यांचा हिसाब करणार ना. मग 2 किलो कांद्याचे किती होणार? तर 25 रुपये किलो. मग 2 किलोला 25 25 50 असे करणार. 50 रुपये मनात ठेवणार तुम्ही, बरोबर? नंतर 40 रुपयाप्रमाणे एक नारळ, तर 2 नारळाचे किती? तर 40 40 80 होणार. हां, हे 50 आणि हे 80 किती झाले? 8 5 13, म्हणजे 130 रुपये. नंतर 100 रुपये किलो लसूण. मग तुम्ही हिसाब करणार की पाव किलोला किती? 100 रुपयेला किलो, मग अर्ध्या किलोला 50 रुपये, मग त्याच्याही अर्ध्या किलो की 25 रुपये, असा हिसाब करणार, होय की नाही? हे 130 आणि ते 25 किती झाले? 30 आणि 20 50 आणि 5 55, 155 असा मनात तुम्ही हिसाब करणार, होय की नाही? तर ते बरोबरच आहे, यायलाच पाहिजे, ते सगळ्यांनाच यायला पाहिजे. न शिकलेल्यांनासुद्धा ते येतं आणि करतात लोक. तर ते तसं करतात आणि 155 झाले. मग ते पैसे पुढचे दिलेले असतात ते आपण ते मोजतात लोक. 55 झाले, जी शिकलेले नाही आहेत, वजाबाकी येत नाही, ती सरळ मोजतात. मग दिलेले पैसे काय करतात? 55मध्ये मिळवतात. 55, मग हे 5 घातले 60 झाले, मग 70, 80, 90, 100, मग हे 200 झाले, मग हे 300, 200ची एक नोट, 100ची एक, माझे बरोबर आले पैसे. हां, असं करतात, हो की नाही? तर आपल्याला आता शाळेत अभ्यास करायचा आहे, गणित सोडवायचं आहे, मग आपण काय करायला पाहिजे? चला मग बघूया. 500 रुपये आपण दुकानदाराला दिले, मग तो दुकानदार काय करणार? हे आपले जे आहेत पैसे हे किती झाले ते घेणार, नंतर हे घेणार, ते मिळवणार. हां, हे किती आहेत ते बघणार, तेही त्याच्यात मिळवणार आणि आपले घेणार आणि राहिलेले आपल्याला देणार. हां, म्हणजे कोणती क्रिया येणार पहिली? वजाबाकीची. 500तून ते आपले जाणार आहेत आणि बाकीचे आपल्याला येणार आहेत, मग वजाबाकी होणार की नाही? मग आपण 500 रुपये आपल्याला आईने दिले, 500ची नोट आहे आपल्याकडे, सुटे नाही आहेत, म्हणून आपण 500 रुपये दुकानदाराला देणार. हां, तर आपण कसं गणित करायचं? तर 500 रुपये घेऊया आपण पहिले, हे मोठे आहेत ना आपण दिलेले. आता वजा करूया, हे किती होणार ते वजा करायचे आहेत. मग आता पहिलं आपण काय करूया? 25 रुपये किलो कांदे आणि आपण घेतले 2 किलो, मग 25 रुपये किलो दोन वेळा, 25 25 दोन वेळा, होय की नाही? मग काय करायचं? गुणुले, गुणुले काय? 2. नंतर आपण काय करणार? इकडे जाणार. हां, मग त्याच्या अगोदर आपण ह्याला ब्रॅकेट घालूया, कंसात ठेवूया ह्याला. हां, नंतर आपण ह्या कंसात हे जेवढे आहेत ना हे ह्याचे झालेत, आता आपण त्याच्यात दुसरे मिळवणार आहोत, मग ते पण आम्ही कंसात ठेवूया असे. एका नारळाला 40 रुपये, 2 नारळ घेतले म्हणजे ते पण दुप्पट होणार आहेत, म्हणजे 40 40 असे 2 वेळा, म्हणून 2 करूया गुणले, ते कंसात ठेवूया. नंतर पुढे जाऊया, अधिक पुन्हा ब्रॅकेट कंस घालूया. बघा आता 100 रुपये किलो लसूण आहे, 1 किलो, होय की नाही? मग 100 लिहूया. गुणुले 1 चतुर्थांश म्हणजे पाव किलो, वर 1 आहे खाली 4 आहे, त्याचा अर्थ काय? वर जेवढे आहेत 1 त्याचा चौथा भाग, 4 हिस्से त्याचे समान करतात. 100चे पाव पाव किलो करणार, त्यावेळी खाली म्हणजे 4 म्हणजे 100चे 4 तुकडे करायचे आहेत, 4 भाग करायचे आहेत 100 रुपयांचे. तर हे 4 म्हणून असं लिहायचं. झालं. आता आपण सोडवायचं आहे गणित. मग पहिलं आपण काय करायचं अशा गणितामध्ये? पहिला जिथे भागाकार दिसतो याचा अर्थ काय? 100ला ह्या 4ने भागणार आहोत आपण. हां, असा तिरकस भागाकार होणार आहे. 1/4 हे पूर्ण त्याचा चौथा भाग काढायचा आहे आपल्याला. चला मग बघूया आता. हां, सोडवूया. हे 500 आपण तसेच लिहूया. 500 वजा हे ब्रॅकेट आपण तसंच ठेवूया. ब्रॅकेट पहिलं सोडवायचं असतं, पण इथे भागाकार आहे ना, भागाकार नसता बाकी कसली गणित असती तर ती हे करायला पाहिजे. ब्रॅकेट पहिली सोडतो, पहिलं भागाकार आहे ना ते ब्रॅकेट आपण पहिलं सोडून घेऊया. हां, हे आता सॉरी कंसातच, हां कंसात 25 ब्रॅकेट म्हणजेच कंस 2 अधिक कंसातच ठेवूया 40 गुणुले 2 अधिक, आता हे आपण सोडून घेऊया. आधी कंसातून बाहेर काढायचं त्याला ना, मग कंसातून बाहेर काढूया. 100 गुणुले 1 चतुर्थांश किंवा 1/4 किंवा 1/4 असं बोलतात. मग आता आपण हे सोडवणार. 4 1 4, हां नंतर हे 10, 4 दुने 8, नंतर 8 गेल्यानंतर 2 राहिले, 2वर हे 0 घेतले, 20 झाले. मग 4 5 20, मग 25 आलं उत्तर. आता आपण हे कंस सोडूया आणि त्याला खाली घेऊया. हां, 500 वजा हे कंसांचं करूया आता आपण.
25 दुने किती? 50. अधिक हे घेऊया. 40 दुने किती? 80. हे तर आपण तोंडी करतोच, होय की नाही? पण आपल्याला गणित करायचं. आता अधिक अधिक हे किती आले आपले? 25. ते घेऊया. आता 500 वजा, आता ह्यांची आधी बेरीज करूया आपण. हां, किती आहेत? हे 5 आहेत, इथे 0 आहे, इथे 0 आहे, म्हणजे 5 लिहावे लागणार. 2 आहेत, 8 आहेत, 8 आणि 2 किती? 10. 10 आणि 5 किती? 15. बघा आता 2 आणि 8 2 10, 10 आणि 5 15, बरोबर 15, म्हणजे 155 झाले. मग आता आपण काय करायचं? 500तून हे 155 वजा करणार आहोत. बघा हां, आता हे 0 आहेत, मग हे 5 जाणार का? नाही. मग इकडून इकडे घेणार, इथे 10 होणार. हां, 10 झाले की हे 10तून 5 गेले, 5 राहणार. आता ह्याच्याच काही शून्य आहे तर इकडून कसं काय, याने पहिले याच्याकडून घेतलेले, हां, याचे 10 झालेले आहेत, मग तिकडचं इकडे त्याने दिला 10तला, मग इथे 9 राहिले. हां, 9तून हे 5 जाणार, मग किती राहणार? 9तून 5 गेले, 4 राहणार. आता ह्याच्याकडे ह्याने दिलेले त्याला उष्णे, त्याच्यामुळे ह्याच्याकडे 4च राहिले, मग हे 4, 4तून 1 गेला, किती राहिले? 3 राहिले. आता हे उत्तर आपलं आलं. इतके आपल्याला पैसे दुकानवाला देणार आहे, बरोबर. आता हे आपल्याला त्याने दिले. हां, मग आपण काय करतो आता? बरीच लोकं काय करतात, मग एवढे दिले ना, मग त्याच्यात हे मिळवतात. किती? 345 दुकानवाल्याने दिले, अधिक त्याच्यात किती मिळवतात? हे 155, 1 5 5. आणि मग बघतात हे 345, मग आपले हे 5, मग हे 5 किती झाले? 10, 10 0, हातचा आला 1, 5 4 9, 9 आणि 1 10, 10 0, हातचा आला 1, 3 आणि 1 4 आणि 1 5, बरोबर झाले. 500 रुपये त्याने बरोबर घेतले, है की नाही? दुकानवाल्याने आपल्याला फसवलं नाही, बरोबर आहे आपलं गणित. समजलं? चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.